खोक्याचा प्रहार केलेला आहे. अपक्ष आमदार शंकरराव गडाखांवरून शिवसेना आमदार उद्धव ठाकरेंवरती खोक्याचा आरोप केलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा खोक्यांवरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय.
ठाकरेंचे वार, शिंदेंच्या सेनेचा पलटवार. खोक्यांच्या आरोपांना खोक्यांनीच प्रत्युत्तर. गडाखांकडून ठाकरेंनी किती खोके घेतले? sanjay shirsat यांचा ठाकरेंवर आरोप. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे नेते सातत्यानं शिंदेंच्या शिवसेनेवर खोक्यांचा आरोप करतात. सभा, आंदोलनं काहीही असो, खोक्यांचा मुद्दा येतो म्हणजे येतोच. रविवारच्या छत्रपती संभाजीनगरमधल्या वज्रमूठ सभेत सुद्धा उद्धव ठाकरे यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर टीका करताना खोक्यांचा आरोप केला.
तर म्हटलं कांद्याला भाव मिळाला का रे बाबानो? म्हणाले नाही. म्हटलं मी म्हणतो मिळाला. ते बघायला लागले, हा काय शहरी बाबू याला काय अक्कल नाही. म्हटलं अरे गेल्या वर्षी एका कांद्याची खरेदी झाली ना पन्नास खोक्याला, मग एका कांद्याला पन्नास खोके, तर त्या कांद्याच्या शेतकऱ्याला किती मिळायला पाहिजेत?
उद्धव ठाकरे यांच्या या टीकेला शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा त्याच शब्दात प्रत्युत्तर दिलंय. शिवसेनेचे आमदार sanjay shirsat यांनी शंकरराव गडाख यांचा संदर्भ देत गडाखांकडून ठाकरेंनी किती खोके घेतले असा थेट सवाल केलाय.
माझ्या प्रश्नाचं उत्तरही दिलं नाही. त्या गडाखाकडून किती खोके घेतलेत हे सांगितलंच नाही ना. जेव्हा आम्ही आव्हान देतो त्या टायमाला आव्हानाला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे होतं. तुम्हाला त्या बाकीच्या गोष्टीचं उत्तर द्यायला सुचलं.
एकंदरीतच शिवसेनेत फूट पडल्यापासून ठाकरे गटाकडून सातत्यानं खोक्यांचा आरोप होतोय. पण ठाकरेंच्या या आरोपांना आता शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे. त्यामुळे खोक्यांच्या आरोपाचं हे राजकारण आणखीन तापण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरहून सिद्धार्थ गोदामसह ब्युरो रिपोर्ट, News eighteen Lokmat.